खराडी येथील मॅजेस्टिक मारबेला या गृह प्रकल्पाच्या इमारतीच्या दहाव्या मजल्यावर सेंटरिंगचं काम करणाऱ्या एकतीस वर्षीय कामगाराचा खाली पडून मृत्यू झाला होता. ही घटना एकवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी दीड वर्षानंतर ठेकेदारावर चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विश्वनाथ विश्वास असं मृत्यू झालेल्या कामगाराचं नाव आहे. या प्रकरणी ठेकेदार फहीम शेख, सब ठेकेदार दीपन देवास समाजदार याच्यावर I P C तीनशे चार अ चौतीसनुसार गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मयत विश्वनाथ याचा भाऊ अभिजित विश्वास यांनी सोमवारी चंदननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खराडी येथील चौधरी वस्ती येथे मॅजेस्टिक मारबेला या गृहप्रकल्पाचं काम सुरू होतं. एकवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी विश्वनाथ हा सत्तू सरदार, सुशांत भौमिक असे सर्वजण मिळून डी विंग इमारतीमधील दहाव्या मजल्यावर काम करत होते. सर्व कामगार किचन रूममधील सेंटरिंग खोलण्याचं काम करत असताना विश्वनाथ याचा तोल गेला आणि तो डकमध्ये पडला. यामध्ये गंभीर जखमी झाला आणि फिर्यादी याच्या भावाचा मृत्यू झाला. कामगार दहाव्या मजल्यावर काम करत असताना डी विंगमधील नऊ, सात आणि पाचव्या मजल्यावर लावलेले सेफ्टी नेट निकृष्ट दर्जाचं असल्यानं विश्वनाथ खाली पहिल्या मजल्यावर पडला. बांधकाम साईटवर कामगारांच्या सुरक्षिततेची साधने आणि उपाययोजना पुरवणं गरजेचं असताना ती न पुरवता निष्काळजीपणा केल्यानं विश्वनाथ याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूला ठेकेदार जबाबदार असल्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.